तर नमस्ते, आज माझी मैत्रीण आहे अंजली आणि तिचं आम्ही केळवण करतोय, गळंगण जे आमच्या ग्रामीण भागात म्हटलं जातं आणि आता सगळे केळवण म्हणतात तर केळवण करतोय. आता मी चपात्या लाटायला घेतलेल्या आहेत आणि स्वयंपाक करायचा आहे, भाज्या बनवायच्यात आपल्याला आणि त्यानंतर तिला बोलवायचंय. दुपारी 2 वाजता तिला म्हटलंय जेवायला ये गळंगण खाण्यासाठी. तर माझ्या चपात्या डबा गच्च भरून झालेल्या आहेत. आता मी तांदूळ घेतलेला आहे कारण वरण भात आपल्या महाराष्ट्रीयन थाळीमध्ये असतो जेव्हा आपण व्हेज थाळी बनवतो. तर तांदूळ स्वच्छ धुवून, डाळ स्वच्छ धुवून मी कुकरला लावलेली आहे आणि कुकरला लावल्यानंतर पुन्हा एकदा मला बाकीच्या भाज्यांची तयारी करायची होती, वाटण तयार करायचं होतं. त्या बाजूला मी आता दुसरं काम सुरू केलेलं आहे माझं. तर माझ्याकडे ते स्टँड नाही आहे 2 डबे एकत्र ठेवण्याचं, त्यामुळे मी असेच डबे ठेवते. आणि या ठिकाणी कुकर लागलेला आहे आपला. तर शेंगदाणे मी भाजायला घेतलेत कारण माझा शेंगदाण्याचा कूटही संपत आलेला होता. तर म्हटलं चला कांदाही चिरून घेऊया. कचकच कांदा कापताना बोटं मी सुरीतनं वाचवली आणि पटकन लिज्जत पापड तळण्यासाठी घेतलेले आहेत. तर लिज्जत पापड तळलेत, खरं तर भाजून खायला पाहिजेत पण गॅसवर असल्यामुळं भाजत नाही आपण शक्यतो. चूल असती तर नक्कीच भाजले असते. खोबरं मला चिरायचं होतं आणि त्यासाठी मी विळीचा वापर केला कारण 2 वेळा माझं बोट कट झालेलं आहे, त्यामुळे मी चाकूने कट करत नाही. मोहरीची फोडणी दिलेली आहे, त्यानंतर जिरी टाकलेली आहे. आता मी इथं मटकीची भाजी करणार आहे, मटकीची उसळ थोडीशी पातळ करणार आहे कारण वरण पण थोडंसं पातळच आहे आणि भाजीसुद्धा पातळ आहे कारण चपात्या भात आहे म्हणून. तर अशा पद्धतीनं हा वाटलेला मसाला निम्मा टाकला आहे. थोडासा मसाला जो आहे तो आपण वरणाला वापरणार आहोत. वरणाचा व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला आहे कारण तो मला व्यवस्थित सेव्ह करता आला नाही. तर या ठिकाणी मी गरम मसाला, घरकुल मसाला हे सगळं टाकलेलं आहे. मला ना थोडंसं चमचमीत खायला आवडतं आणि म्हणून मी हे टाकलेलं आहे. आता अंजलीला आवडते की नाही हे मला खरंच माहिती नव्हतं, म्हणून मी या पद्धतीनं या ठिकाणी ही मटकीची भाजी केली आहे. वरणासाठी फोडणी टाकण्याचा व्हिडिओ आहे माझ्याकडे, पण बाकीचं जे वरण झालं होतं क्वालिटी त्याचा व्हिडिओ माझ्याकडे नाही. मी आणली होती केळाची पानं, केळवण आहे म्हणून केळाच्या पानामध्ये जेवायला वाढावं अशी कन्सेप्ट होती. इथं लिहिलंय मी अंजलीचं केळवण, तिचं नाव अंजली आहे आणि तिचं केळवण आहे म्हणून आपण हे टाकलेलं आहे. तर माझ्याकडे आता हे टांगता आलं नाही म्हणून मी खिडकीमध्ये ह्याला ठेवून दिलं. अंजली आली, तिच्या ताटाभोवती रांगोळी काढली होती मस्तपैकी आणि अगोदरच मी चिरलेली काकडी आणून ठेवली होती सलाड. त्यानंतर मी तिला ओवाळून घेतलं आणि तिच्याबरोबर तिची करवली समीक्षा आली होती. तिलाही समू म्हणतात आणि समर्थलाही आम्ही घरी समू म्हणतो, त्यामुळं कुणाला समू म्हटलं की दोघं माझ्याकडे बघायचे आणि समू नेमका तिथंच बसला होता जेवण्यासाठी. आणि देवबाप्पाला सुद्धा ताट केलेलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे देवाऱ्यामध्ये आणि वरती गणपती बाप्पा. देवारा मी इन फ्युचर डेव्हलप करेल. आणि त्यानंतर जेवण झाल्यानंतर हे गिफ्ट आम्ही दिलेलं आहे अंजली दिदीला आणि तिला खूप आवडलं. पर्स आहे. खरं तर साड्या खूप जास्त मिळतात मुलींना जिथे जेवायला जातात तिथे, पण मी म्हटलं की ती आता नवरी होणार आहे, तिला उपयोगी येईल आणि म्हणून पर्स दिली. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, विसरताय तुम्ही.